मन माझ मन माझ
अय्या
मन माझ तुम्हावर जडिल, मन माझ तुम्हावर जडिल.
अयो, पहिला काय बाया हो, बघत बघत मला आता काय
काय झालं
माझ्या बायकोनं काम केलंच असेल शंभर टक्के.
फेकलं.
हा
कस काय झालं?
ओ कारभारी?
काय झालं? हा
अहो काय सांगायचं तुम्हाला, अहो तो माणूस लय चॅप्टर आहे.
का हो? हा नाही जमू दिलं, मेळ खाल्ला नाही.
होय, काय आमचा मेळच लागू दिला नाही बघा. नाही हो,
बाय सारखी बाय असून माया मेळ जमला नाही म्हणते, गटुडे घेऊन लांब व्हायचे, मेळ जमला नाही.
अहो तो लय माणूस चॅप्टर आहे, लय हुशार आहे
अरे गोविंदा,
हा हा
तुमच्या पे.
अरे ही काय बायांचं काम आहे वय?
नाही नाही
आणि ह्या बायासनी कवा जमायचं आहे त्यातलं?
पाहुणा, कस काय झालं जेवण?
आईला काय हो, खरंच तुमच्या दोघावाने तुम्हा दोघाचे बी बायका
हे बघा, तुम्ही काय रोज उठून येणार आहे का?
लय माणूस कितल्या हो.
घरांना माणूस कितला हो?
तुम्ही गेल्यापासून बिचाऱ्या नाही म्हणल्या नाही खावा अर्धी कोर म्हणायच्या, अजून वाढू का म्हणायच्या.
नाही
मग
पाहुण, लय गेप टाकून बोलताय राव
हा
हा हा
तुम्ही.
आईला तुम्हाला काय तरच वाटतं या,
अहो आमच्या काळजाचं पाणी व्हायला लागलं.
तसं काय करू नका.
हा
आईला पण दोघांनी मला सांभाळलं राहो.
अहो मग
गाव चोरट दोघं साव
हा सवाय.
दिसताय बर का तुम्ही.
हे बघा पाहुणा, आता झोपायचा टाइम झालाय.
ओ कारभारी, हे बघा माझ्याच्यानं काय ते मेळ खाल्ला नाही हो का, मला आता लय झोप आली.
हा मग
आता तुम्ही काय करायचे ते करा, मी जाऊन झोपते.
हा हा बर झोप जा.
हा, आणि तुम्ही सोप्यात झोपा.
कुठं झोपती?
हा, मी आतल्या घरात झोपते.
कुठं झोपती? आतल्या घरात?
हा,
मी आहे बर का, नाही तर उगा पाहुण्याची स्वसाव मला बाहेर ठेवची.
माझं कसं काय केलं मग?
नाही नाही,
तुला आहे आम्ही, तुला आम्ही आहे.
हाय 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 पाहुणा, आम्ही आहे. तुम्ही आता तुम्ही काय रोज उठून येणार?
हा म्हणलं मी एकटाच कसा बाया माणसात झोपू.
नाही
गावाचं ना आमचं विरोध आहे म्हणून आम्ही दोघ जण या बघा बाहेर वसरीलाच असतोय. आपण तिघ वसरीला झोपू, बाया माणसं घरात झोपू द्या. या बघा तुम्ही जावा घरात झोपा.
तुम्ही घरात झोपा
हा आम्ही घरात झोपतो, तुम्ही बाहेर
हा
आणि कडी लावू नका आतनं,
वसरीला झोपा.
वय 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 जाऊ
आम्हाला बी रातचं भ्या वाटतंय.
आज तुम्ही वाघासारखं इराण पिरा असल्यावर आणि मी काय कुणाला भेणार आहे का?
जावा, दार लावून दार लावून घ्या, दार लावून घ्या.
मी काय कुणाला भेणार आहे का?
हे
हो पाहुणं, या बघा हातरायचं आणलं या, हातरून टाकलं या, बेल जर झोपा बरं तुम्ही.
हा बर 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 हो हो, हे काय आपल्या बाहेरच बसवलंय मी.
हो आणि ते घोडं कुठं आहे?
गोड्या तिकडे बांधा,
बाहेर बसवलं.
हा हा
हा जावा,
जाऊ जाऊ.
बा तुम्ही काय करता आता?
आम्ही झोपतो की निवांत का
आम्ही
झोपता का इथं?
झोपता इथंच?
नाही नाही, मी पडतो इथंच घोड्यापाशी. घोड माझं जरा नवीन आहे, नव्या जाग्यावर आल्यावर त्याचं मन लागत नाही.
हा
हा
हा सारखं वरडल.
मग झोपा इथंच, नका कुठं जाऊ तुम्ही.
<laughs> मग मी इथंच आहे की बाहेरच.
घोडा बाहेरच राहू दे, घोड्या बस कशाला?
झोपा झोपा.
नाही हो, अहो घोड काय तुम्हाला साधं वाटलं काय?
का हा
हा
अहो बाहेर नका उगत, बाहेरचं एका बाला मत आमच्या एका ती पाहुणं तुमचं घोडं जवळ घ्या शेवटी, घोडं घ्या जवळ शेवटी, हाय का नाही?
आणि नौक जागा. हा माझी मी घेतो.
उगं घोडं जवळ घेतल्यालं
जहा
उगा गेल्यावर काय बेलामत करत.
बरं, उगं कोणाची बालामत कोणाला नको.
जहा रे.
हा
हो माझं कसं आहे पाहुणं, घोड्यावरच संडासला जाणार, घोड्यावर लघवीला जाणार, घोड्यावर पाहुण्याच्या गावी जाणार, घोड्यावर खाणार, घोड्यावर झोपणार, सारं घोड्यावरच माझ्या.
हा काय पाहुणं तुम्ही भानात आहे का?
का?
अहो गोड्यावर कुठं झोपत असते ती का? बसायचं एक होईल काय, हागायचं होईल, मुतायचं होईल.
अहो या घोड्यामुळे तर माणसात आलंय घर माझं.
हा आता तुम्ही रातभर गोड्यावर झोपणार?
लय लक्ष्मी आहे पायात. मग बघा की मला झोपच येत नाही घोडं नसल्यावर.
झोपा बाबा, मला उगा आळूस आलाय बाका.
आम आम्ही गेलोय ताटून फिरून फिरून.
पाहुणं तुम्हाला झोप वाटलं तुमची, तुम्ही गोड्यावर झोपा,
हा
हा
हा हो हो
तुमचं गोड घ्या माग तिकडं, आमच्या आम्हाला झोपू द्या.
हा झोपू द्या जरा.
हे बघ चव्हाण, तुझा हातरा पांघरायचं कुठं आहे?
हा हाय इकडं.
पण लय गाळ पडू नको, काम करायचं आहे, ध्यान राख. निमी रात झाली का नाही त्याचं कामच करून टाकू.
नुसता डोळा, हा नुसता डोळा लागलेला चुनको की मला.
कलन
I I I I I जोडीदार
औ
झोपलेला दिसतोय रे.
झोपल्याला दिसतोय, गोराई लागलेला दिसतोय, जरा थांब बर का पाहुण.
हा हा
हो.
औ आता हे ज्या झोपा पडचाल गोड्यावर न म्हणलं,
झोपा झोपा पडचाल.
नाही नाही काळजी करू नका, माझी काळजी करू नका, तुम्हीच भिवू नका.
जागसू झोपा. हो
हा
तसं न गोड्यावर पडचाल म्हणलं.
म्हणजे घोड्याला तुम्ही भिवू नका, मी घोड्यावर झोपायची मला सवय आहे,
नाही नाही नाही,
झोपा झोपा.
झोपा झोपा झोपा,
काळजी करू नका. हा झोपतो.
हा
झोपते झोपते.
हा आयला लय माणसं राव तुम्ही, किती माणुसकीची.
पडचाल म्हणून तुम्हाला.
इटलन परमेश्वर भेटला पांडुरंग.
हा
म्हणूनच परमेश्वर आमचा आता नात्या पुत्याला गेला येटबटीवर.
चांगली आहे राव दोघ जण, गाव सारं चोरट
होय होय.
हा
आणि दोघं साव.
त्याच्या आईला आला बघ तिथंच.
झोपा,
आईला ह्यानं ओळखल्याला दिसतंय चांगलंच माहिती जोडीदार.
मला काय झोप लाग नाही
आणि मला बी तसंच झालं की अरे मला वाटतंय कवा हाती गटोळ लागतंय या.
आयला, पण डोकं काय चालवावं, ही काय तुझं चालतंय का डोकं?
जोडीदार तुला माहिती आहे का, ती गेलाय आता झोपी.
हा काय बर
तू घरात जाऊन पाटा घेऊन ये पाटा.
पाटा बर.
हा
पाटा कशाला व?
अहो तुम्ही सकाळपारी लवकर लवकर उठून गडबडीनं जाणार, तुम्हाला जेवणासाठी काय ते करायला नका का, पुरणपोळीचा स्वयंपाक करण्यासाठी.
हा आयला किती माणुसकीच आहे व.
हा गोड तोंड करायसाठी.
बायका सकाळपारी उठून कवा आणायचे ते ते
आयला काय बायकाला बी सवड देत आहे व.
हा हा
गाव सारं चोरट आणि दोघं साव.
हा साव
आईला आला बघ तिथं.
सावपशी आलं का मी माझ्या तर निम्या नाड्या दिल्या होत्या त्या.
हा हा
आयला किती माझ्यावर ध्यान आहे व.
तसं नव, तुम्ही काय रोज उठून येणार आहे का? म्हणून म्हणलं आपलं गोड अन्न काय तर तोंड गोड करायसाठी.
हा
बरोबर आहे बरोबर.
हा
मी खातो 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 पोळ्याच ना खातो खातो खातो.
हा
डॉक्टरनं सांगितलं त्या लय खात जावा पोळ्या.
पोळ्या. बर बर बर.
ए आणून ठेव पाटा.